मटन म्हणजे कशाचा?
बकऱ्याचा.
आहे bus stop. Hello and welcome back to the Bharti Marskole guys. तर फायनली आज दोन तीन दिवसाच्या नंतर ऊन निघाली आहे आणि गाईज मी चालली आहे आज नागपूरला, म्हणून त्यासाठी मी रेडी झाली आहे. बघू शकता नागपूरला मी पूर्ण ब्लॉग करणार आहे, तर नक्की बघाल, ठीक आहे. मी तर तुम्हाला सांगणं विसरली मी कुठे चालली, म्हणजे चालली नागपूरला ते माहीत आहे तुम्हाला, पण कशासाठी चालली ते नाही माहीत आहे. तर मी चालली आहे ट्रायबल फॅशन शो कल्चर होणार आहे आपल्या नागपूरमध्ये, तर मला तिथे ॲज अ गेस्ट इन्व्हाइट केलेलं आहे जयसेवा नागपूरकडून, तर मी तिथेच जाणार आहे आणि तुम्हाला सर्वच दाखवीन की मी आमचा ट्रायबल कल्चरचा फॅशन शो होते कसं काय. आधी मी आपली गाडी पुसून घेते. ही आहे माझी गाडी. पुसणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे कारण आपली गाडी चमकल्या पाहिजे. गाईज मी म्हणजे भंडाऱ्यापर्यंत गाडीनं जाणार आहो, बाईक म्हणजे आपली स्कूटीनं, आणि तिथे आपल्या फ्रेंडच्या इथे स्कूटी ठेवणार आहो आणि तिथून बसनं डायरेक्ट नागपूरला. तर गाईज हा आहे माझा सामान आणि मी आणि माझी मम्मी बसली आहे. चाबी दे माझा चष्मा, माझी चाबी. Bye mummy. तर चला, ही आहे माझी गाडी, ही मी. तर गाईस मी इथे पेट्रोल पंपमध्ये थांबली आहे पेट्रोल भरण्यासाठी. तिकडे गाडी ठेवून मी इकडे पाणी प्यासाठी आले कारण खूप जास्त माझा गळा वाळत आहे. फक्त सर्दी नाही झाला पाहिजे. तर गाईस आता मी आलेली आहे बस स्टॉप. तर गाईज आता मी बसलेली आहे बसवर आणि चालली नागपूरला. जस्ट म्हणजे सायंकाळ, माझा प्लॅनच होता की मी सायंकाळी निघेन म्हणून, कारण लवकर जाऊनही काही फायदा नव्हता ना. प्रोग्राम उद्या आणि परवाला आहे, तर मी आज लवकर आली, पण मला काही काम होतं म्हणून भंडाऱ्यात ते आधी मी काम केलं आपला आणि आता मी सायंकाळच्या बसनं चालली डायरेक्ट नागपूर. तर भेटूया नागपूरमध्ये. तर गाईज मी नागपूरला एंटर झाली आहे, पण एवढा जास्त ट्रॅफिक आहे की मी बस स्टॉपवर पोहोचणं मुश्किल. तर आता समजून नाही राहिला मी कशी का जाऊ यार, एवढी जास्त वेळ झाली आहे मी. आणि हे ट्रॅफिक नागपूर आणि नागपूरची ट्रॅफिक. तर गाईज खूप जास्त ट्रॅफिक असल्यामुळे मी इथेच उतरली आहे आणि मला कोणीतरी घ्यायला येणार आहे आणि मला घ्यायला येणाऱ्या लोकांचे नावं मी तुम्हाला नंतर सांगेन, नाही मी तुम्हाला दाखवीन की कोण येणार आहेत.
किती मला वाटलं अजून नाही पोहोचत मी.
आज नाही पोहोचली असती तू.
खूप जास्त ट्रॅफिक आहे ना, कशासाठी आहे म्हणजे काय झालं?
वो गाडी फेल हो गई है.
अरे
चालू करेगा, चालू करेगा. दे बॅग दे.
बॅग नाही थकली मी तेवढी, पण ब्लॉगिंग करत करत येत आहे मी.
थकली ना? तेवढं तर पाहिजे यार.
तिथे बस फेल झाली आहे.
अरे ऍक्च्युली झालं काय तिथे नाही का गाडी जात नाही.
हाय गाईज, जय सेवा.
हाय, जय सेवा.
तिथे बस फेल झाली आहे त्यामुळे.
तर गाईस, हे आहेत जे मला आणायला आले, यांच्यासोबत मी चालली जियाताईच्या घरी चालली ऍक्च्युली मी. आणि उद्यापासून आमचा प्रोग्राम आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि या सुद्धा.
दिसत आहे, दिसत आहे.
तर गाईस, आम्ही आलो जियाताईच्या घरी. हा आहे जियाताईच्या घर. हाय
हाय दीदी.
चलो, हा आहे जियाताईच्या घर.
चल चल ना, चल.
वर आहे का?
हो, हे आई बाबांचं आहे आणि वरती मीरा. स्पेशली माझ्यासाठी वरती आहे.
तर चला. तर
मग सहा वाजता मम्मी नाही उठत, स्वयंपाक नाही बनत, मग छोटंसं किचन बनवून दिलं आणि ते छोटं बनता बनता मग एवढं बनवून टाकलं मी, मग पडदा लावून घेतला. हा आहे ऍक्च्युली बेडरूमच.
हा मस्त. जियाताईच्या किचन दाखवते, थांबा.
आपण
तो गाइस, ये है जिया दीदी की बेटी. इधर देखो ना, इधर देखो ना, क्या नाम है आपका?
ओ दीदी को देखो ना, क्या बोल रही दीदी, नाखून हाथ में क्या नाम है आपका?
मेरा नाम स्वरा है.
अच्छा, तर गाईस, आता आम्ही <laughs> जेवण करत आहोत आणि जिया ताईनं बनवले चिकन.
अच्छा, आपकी चिकन नाही,
नाही, मटण मटण
काय मटन म्हणजे कशाचा?
बकऱ्याचा.
मा मी बकरा नाही खाल्ला.
ट्राय कर.
नाही, मी कधीच कधीच नाही खाल्ली.
ट्राय करून पण नाही वाटत, काहीच नाही वाटत. एकदा ट्राय करून पाय, खरंच नाही.
तू खाते?
हो, चिकन सारखंच वाटतंय म्हणून तर म्हणताय.
क्या आदिवासी बनेगा रे.
हा ना, तू क्या आदिवासी बनेगा इससे?
मी कधीच नाही खाल्ली. कॅमेरा चालू आहे का? हो.
खरंच
अरे खा, छान वाटते.
नाही, मी फक्त मटन म्हणजे मटन म्हणजे चिकन म्हणजे कोंबडीचा चिकन.
चिकन असते, चिकन कोंबडीची असते, मटन बकऱ्याची असते.
पण आम्ही तिकडे चिकन म्हणजे मटनच म्हणतो कोंबडीच्या चिकनला.
नाही, एकदा खाऊन बघ भारती, खूप छान वाटते. एकदा खाऊन ट्राय करून पाय एकदा.
तू ट्राय तर कर.
मला म्हणजे
आता आम्ही ट्राय करू भारतीला मटन.
नाही, मी नाही खाऊ शकणार.
नाही, एकदा ट्राय करून बघ ना फक्त, नाही लागत रे, खरंच खाऊन बघ ना.
म्हणजे इच्छा इच्छा नाही होत आहे.
सीट सीट
तू ट्राय करून बघ, आवडलं तर ठीक आहे, नाही तर मी तुला लगेच भुर्जी बनवून देईल.
बैठिए मैम, खा के देखिए एक बाइट.
पण मी कधीच नाही खाल्ली ना.
मम्मी ये नको तू हिला चारायला.
घे घे, खाऊन बघ.
तू ग्रेव्ही ट्राय कर, आवडली तर ठीक आहे.
ते बाहेर काढत आहे, केवढूच आहे.
घे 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 घे.
काय डिफरंट वाटत आहे? तसंच वाटते, पण कसं आहे,
घे घे, काही ना खा, घे घे. खरंच एकदा ट्राय नाही करशील तर समोर कसं खाऊ नाही? ट्राय करून बघ आता.
चिकन सारखं खा.
करायचं मग बंद याला.
हो.